नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता पाचवी, धडा पाचवा, अपूर्णांक आणि उदाहरण संग्रह बावीस. त्याच्यातला पहिला प्रश्न काय करा, बेरीज करा. त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिला, एक छेद आठ अधिक तीन छेद चार. मागचे जे आपण उदाहरण संग्रह बघितलं त्याच्यात काय होतं, अंश आणि सॉरी अंशांची बेरीज आपण कधी करू शकतो, जेव्हा छेद समान असतील तेव्हा. इथे काय दिसतंय तुम्हाला आठ, इथे किती दिसतोय चार. तर आपण अंशांची बेरीज वजाबाकी करू शकतो का, नाही करू शकत. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, छेद समान करावं लागेल. आपण छेद समान सुद्धा केलेले आहेत मागच्या उदाहरण संग्रहात. तर छेद समान करण्यासाठी बघा काय, तीन छेद चारचा मला छेद समान करायला सोपं पडेल का, कारण की चारला जर मी दोनने गुणलं, चारला जर मी दोनने गुणलं तर किती होतोय आठ. म्हणून मी पहिले तर काय घेणार, छेद समान करणार. तीन छेद चार या चारला कितीने दोनने गुणणार, छेदाला गुणलं तर अंशाला सुद्धा गुणावं लागेल, म्हणजेच किती सहा छेद किती होणार आहे आठ. आता दोघांचे पण छेद झाले का समान झाले, म्हणून एक छेद आठ अधिक सहा छेद आठ आणि छेद समान आहेत म्हणून आठ आणि एक अधिक सहा बरोबर किती येतात सात छेद आठ. अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे, दोन छेद एकवीस आणि तीन छेद सात. तर पहिले आपण काय करू, छेद समान करून घेऊ. आता साताच्या पाढ्यात एकवीस आहे म्हणून आपण तीन छेद सातचा काय करू, छेद समान म्हणजे एकवीस करू. किती, साताला तीनने गुणलं तर अंशाला सुद्धा तीनने गुणावंच लागेल, म्हणजेच किती तीन त्रिक नऊ आणि सात त्रिक एकवीस. आता दोन छेद एकवीस आहे आणि इथे नऊ छेद एकवीस आहे, म्हणजे छेद दोघांचे काय झाले समान झाले, म्हणून दोन छेद एकवीस अधिक नऊ छेद एकवीस. बघा नऊ अधिक दोन केले तर किती होतात नऊ, दोन अधिक नऊ छेदात किती एकवीस, म्हणजेच उत्तर काय भेटणार आहे आपल्याला अकरा छेद एकवीस. हे काय झालं आपलं दुसऱ्याचं उत्तर. तिसरा प्रश्न काय दिलाय, पाच सॉरी दोन छेद पाच आणि एक छेद तीन. तर इथे पण छेद समान नाहीत, पण इथे पाचाच्या पाढ्यात तीन नाही किंवा तीनाच्या पाढ्यात पाच नाही, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, छेद समान करण्यासाठी या पाचाला बघा काय करणार मी, दोन छेद पाच गुणिले जर मी तीनने गुणलं तर किती होतोय, पंधरा होतोय. तर अंशाला पण सुद्धा गुणावं लागेल, म्हणजेच किती, दोन गुणिले तीन छेदात पाच गुणिले तीन. तसंच एक गुणिले किती करणार, या तीनला कोणत्या संख्येने गुणलं तर तीनला जेव्हा मी पाचने गुणीन तेव्हा पंधरा येतील, म्हणजे छेदाला पाचने गुणत असेल तर अंशाला सुद्धा, म्हणून किती येणार आहे, तीन दोन्ही सहा छेदात पंधरा अधिक पाच छेदात किती, पंधरा. दोघांचे छेद समान झालेत म्हणून छेद आपण काय करू, एकदाच लिहू आणि सहा अधिक पाच बरोबर किती होतात, अकरा छेद पंधरा. अशा प्रकारे आपण हा तिसरा प्रश्न सोडवू शकतो. चौथा प्रश्न काय दिलाय, दोन छेद सात आणि एक छेद दोन. तर इथे पण आपल्याला साताचा दोन नाही करू शकत आणि दोनाचा सात नाही करू शकत, म्हणून काय करू शकतो आपण, दोघांच्या पाड्यामध्ये साताच्या पाड्यामध्ये चौदा येतोय आणि दोनाच्या पाड्यात सुद्धा चौदा येतोय, म्हणजे साताचा आपल्याला काय करायचं आहे, चौदा करायचं आहे. म्हणून साताला कोणत्या संख्येने गुणणार, दोनने गुणणार. तर छेदाला दोनने गुणलं तर अंशाला सुद्धा अधिक एक छेद दोनला कोणत्या संख्येने गुणावं लागेल, सातने गुणावं लागेल. छेदाला सातने गुणलं तर अंशाला सुद्धा, म्हणजेच किती, चार छेद चौदा. किती, चार छेद चौदा अधिक सात छेद चौदा, म्हणजे छेद समान झाले. लिहितो मी चौदा आणि चार अधिक सात बरोबर किती होतात, अकरा छेद चौदा. अशा प्रकारे आपला चौथा प्रश्न सुद्धा सोडवला. पाचवा प्रश्न काय दिलाय, हां, नवाच्या पाढ्यात नवाचा पाचाचा पाढ्या पाच आहे त्याचा आपण नऊ नाही करू शकत किंवा नवाचा पाच नाही करू शकत, म्हणून छेद समान करण्यासाठी या नवाला कोणत्या संख्येने गुणलं तर बघा नवाच्या पाढ्यात बोला आणि पंचेचाळीस पर्यंत, म्हणजे नवा पाचा पंचेचाळीस, तीन गुणिले इथे छेदाला पाचने गुणतोय ते अंशाला सुद्धा पाचने गुणावं लागेल, अधिक तीन छेद पाच. आता पाचला कोणत्या संख्येने गुणू तेव्हा पंचेचाळीस येईल तर नवाने, नवा पाचा पंचेचाळीस, छेदाला नऊने गुणलं तर अंशाला सुद्धा नऊने, म्हणजेच किती, पंधरा छेद पंचेचाळीस अधिक नऊ त्रिक सत्तावीस छेद पंचेचाळीस. छेद समान झालेत म्हणून एकदाच लिहू आणि पंधरा अधिक किती, सत्तावीस, आणि पंधरा अधिक सत्तावीस किती होतात, बेचाळीस, पाच अधिक सात बारा, दोन लिहिले एक गेला हातचा एक आणि तीन आणि चार आणि किती पंचेचाळीस. आणि ह्याला जर आपण हे पण आपलं उत्तर आहेच, किंवा ह्याला जर आपण तीनाने भाग दिलं तर किती तीन एके तीन आणि तीन चौक बारा आणि तीन एके तीन आणि तीन पाचे पंधरा, हे उत्तर आपलं असेल चौदा छेद पंधरा. अशा आपण पहिला प्रश्न सोडवला. दुसरा प्रश्न का आहे, वजाबाकी करा. त्याच्यातला पहिला तीन छेद दहा आणि वजा एक छेद वीस. तर इथे पण आपल्याला मागे जसं छेद समान केल्याशिवाय आपल्याला अंशांची बेरीज वजाबाकी करता येत नाही, म्हणून आपण बघा इथे किती आहे वीस आहे, पण दहाच्या पाढ्यात वीस येतोय, म्हणून आपण दोघांचे पण छेद समान करण्यासाठी फक्त तीन छेद दहाला जर मी दोनने गुणलं तर अंशाला सुद्धा गुणावं लागेल, म्हणजेच किती होणार आहे सहा छेद वीस होणार आहे. आणि तीन छेद दहाचा आपण सहा छेद वीस केला म्हणजेच सहा छेद वीस, दोघांचे छेद समान झाले, वजा एक छेद वीस म्हणजे छेद समान झाले म्हणजेच किती येणार पाच छेद पाच वजा एक छेद वीस आणि वजाबाकी केली तर चार छेद वीस आणि चाराने जर पाढा बोललो मी तर चार एके चार आणि चारा पंचे वीस, म्हणजे उत्तर किती येईल आपलं एक छेद पाच. दुसरा प्रश्न काय दिलाय, इथे पण आपल्याला छेद समान करायचे, इथे चार आहे इथे दोन आहे, म्हणजेच मी दोनाच्या चार करू शकतो, म्हणून एक छेद दोन ला जर मी दोनने गुणलं, छेदाला गुणलं अंशाला पण गुणा, किती बे एक बे आणि बे दुने चार. आता दोघांचे पण छेद समान झाले, तीन छेद चार आणि दोन छेद चार. तर आता काय करा, तीन छेद चार वजा दोन छेद चार म्हणजे छेद समान आहेत, दोन वजा सॉरी तीन वजा दोन करा म्हणजेच किती एक छेद तीनातून दोन गेला एक आणि किती चार, म्हणजेच उत्तर काय असेल फायनल उत्तर आपलं एक छेद चार. तिसरा प्रश्न काय दिलाय चौदा आणि इथे किती आहे सात, म्हणजे सातला जर आपण दोनने गुणलं म्हणजेच दोन छेद सातचा आपण पहिला छेद सारखा करू, म्हणजे सातला कोणत्या संख्येने गुणू दोनने, तर अंशाला सुद्धा दोनने, तर किती येणार आहे चार छेद चौदा. आता सहा छेद चौदा आणि चार छेद चौदा दोघांचा छेद समान झाला, म्हणून सहा छेद चौदा वजा सॉरी किती दोन छेद चार छेद चौदा. आता छेद समान आहेत म्हणून सहामधून चार घालवा आणि छेदात किती लिहा चौदा, म्हणजे किती सहामधून चार गेले तर दोन छेद चौदा आणि फायनल उत्तर काय भेटेल, दोनाच्या पाड्यात चौदा आहे म्हणून बे एक बे, बे साती चौदा, म्हणजेच किती एक छेद सात हे काय झालं आपलं फायनल उत्तर भेटेल. चौथा प्रश्न काय दिलेला आहे? चौथा प्रश्न सहा, चार छेद सहा आणि तीन छेद वजा तीन छेद पाच. काय आहे चौथा प्रश्न? चार छेद सहा वजा तीन छेद पाच. पण इथे आपण जसं इथे केलं तसं तिथे करू शकत नाही, म्हणून छेद समान करण्यासाठी चार छेद सहा काय करणार, सहाला कोणत्या संख्येने गुणू, पाचने गुणावं लागेल तेव्हा तीस होईल. तर छेदाला गुणलं तर अंशाला सुद्धा वजा तीन छेद पाच, पाचला कोणत्या संख्येने सहाने तर अंशाला सुद्धा सहाने, म्हणून पाच चौक वीस छेदात तीस वजा सहा त्रिक अठरा वजा तीस, सहा त्रिक अठरा छेदात तीस, दोघांचे पण छेद समान झालेत म्हणून तीस आणि वीस वजा किती लिहिणार अठरा, आणि वीसमधून अठरा गेले राहतात दोन आणि छेद तीस आणि भाग जातोय बे एक बे आणि बे एक बे आणि म्हणजेच किती एक छेद पंधरा हे काय आहे आपलं फायनल उत्तर कोणाचे या चौथ्या प्रश्नाचं. पाचवा प्रश्न काय दिलंय, सात दोन छेद सात वजा एक छेद चार. तर आपल्याला इथे पण छेद समान करायचे आहेत, म्हणून छेद समान करण्यासाठी दोन छेद सात मी साताला कोणत्या संख्येने गुणलं बघा, साताच्या पाढ्यात आणि चाराच्या पाढ्यात ती संख्या आली पाहिजे, म्हणजे सात चौक अठ्ठावीस होतात आणि जर छेदाला चारने गुणलं तर अंशाला सुद्धा चारने गुणा, म्हणजेच वजा एक छेद चार गुणिले किती करणार सात, तर छेदाला पण गुणालं तर अंशाला सुद्धा गुणा, म्हणजेच किती चार दुने आठ छेद अठ्ठावीस वजा अधिक नाही काय पाहिजे इथे वजा पाहिजे किती सात छेद अठ्ठावीस आणि आठ वजा सात आणि छेदात किती अठ्ठावीस, कारण की छेद समान आहे दोघांचे पण, म्हणून आठ वजा सात आणि आठ मधून सात गेले किती राहतात एक राहतो आणि छेद किती अठ्ठावीस. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोल्व करू शकतो.